जय जवान, जय किसान दादा. आणि माननीय आदरणीय बच्चूभाऊ कडू यांच्यावर एक व्यक्ती मराठवाड्यातला टीका करून राहिला. त्याचं नाव आहे रविराज साबळे, त्याला पाटील म्हणते, त्यानं पाटील लावलं. आणि तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला तो सांगून राहिला की बच्चूभाऊ कडून चॉकलेट दिलं, बच्चूभाऊ कडून खोके घेतले, बच्चूभाऊ कडून विश्वासघात केला शेतकऱ्यासंग. तर दादा, बच्चूभाऊला खोके घ्यायचे असले असते, चॉकलेट घ्यायचे असले असते तर लक्षात ठेव, तर बच्चू कडूला तसंही घेता येते म्हटलं. उपोषण करायची जरूरत नाही पडली त्याले. आणि त्याले ते जे शेतकऱ्यासाठी मोर्चा काढल्या ना ते ना कर्जमाफीसाठी, हे करायची जरूरत नाही आहे त्याले. त्याले तसेच खोके भेटते, तसेच चॉकलेट भेटते त्याले, लक्षात ठेव. कारण तो माणूस असा आहे, तो माणूस असा आहे का त्या माणसाला आताही म्हटलं पद भेटते, पण तो माणूस पदाच्या मागं लागत नाही. तो माणूस काय लागते माहिती आहे काय? ज्या माणसानं मला मातीतून शिखरावर नेलं, त्या माणसासाठी झटणारा शेतकरी, तो माणूस शेतकऱ्यासाठी झटतो. समजलं काय? आणि तुला असं वाटते चॉकलेट खोके, अरे त्या माणसाला खोक्याची आणि चॉकलेटची काहीच गरज नाही. त्या माणसाला खोक्याची आणि चॉकलेटची गरज नाही. आणि लक्षात ठेव, तू शेतकऱ्याचं ध्यान भ्रमित करून राहिला, कारण शेतकरी एकजूट झालेला शेतकऱ्याला तू अजून तू असा करून राहिला. बच्चूभाऊ कडून लक्षात ठेव, बच्चूभाऊ कडून हा नागपूरला जो मोर्चा काढला होता दादा, त्याच्या अगोदर महिन्याभराच्या अगोदर त्यांनी गावागावीत मिटिंगा घेतल्या, शेतकऱ्यासंग बोलले ते. शेतकऱ्याला उठून उभं केलं, शेतकरी झोपलेला त्यांना जिवंत केलं, मेलेल्या शेतकऱ्यांना जिवंत केलं त्यांनी. आणि तेव्हा तो संघर्ष झाला, तो अटळ झाला आणि तो अस्तित्वात आला, म्हणजे 30 जून 2026. आणि तू सांगून राहिला की बच्चूभाऊ कडून हे फसवलं शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्याला गुमराह करून राहिला. अशा टोमण्यानं काय होणार की कोणीही शेतकऱ्यासाठी लढायला येणार ना तर लोक त्याला असे टोमणे मारणार. अशानं आपला शेतकरी मागं आहे, अशानं शेतकरी आपला आत्महत्या करतो, अशानं शेतकरी आपला कुजलेला आहे. कारण एखादा मंत्री संत्री शेतकऱ्याचा वर कोणतंही भाष्य करत नाही, केंद्रात असो, राज्यात असो, विधानसभेत असो. आता तू बघत असा न्यूज की शेतकऱ्याबद्दल कोणी बोलते काय, मिटिंगा घेते काय? नाही. फक्त जाती धर्म याच्यासाठी आणि आरक्षणासाठी आणि राजकारणासाठी लोक मिटिंगा घेतात, पण शेतकऱ्याच्या कर्जमाफीसाठी, या मालाला भावासाठी, या शेतकऱ्याच्या हितासाठी कोणचा मंत्री म्हणा, कोणचा संत्री म्हणा, मिटिंग घेत नाही. पण बच्चूभाऊ कडू असे होते, ते सरकारमध्ये असतानाही शेतकऱ्याचा आवाज उठवत होते आणि सरकारमध्ये नसतानाही ते शेतकऱ्याचा आवाज उठवत आहे. विचार कर. आणि तू बच्चूभाऊ कडूला तू काळीमा फासून राहिला, डाग लावून राहिला. अरे झाकण झुल्या, तुझी औकात नाही रे बच्चूभाऊ कडूला असं बोलायची. तुला कराळे मास्तरही चांगला बोलला, तुला शिवीगाळ केली नाही कोणच नाही. तू त्यांना वांगं सांगितलं रे, मास्तराला वांगं सांगितलं तू त्या. अरे मास्तर म्हणजे शिक्षक होतो रे, शिक्षकापासून विद्यार्थी घडतो, पदावर पोचतो. तो माणूस, त्या माणसाच्या ट्युशनमुळं, कराळे मास्तरच्या ट्युशनमुळं कितीक मुलं लागले, पदाधिकारी झाले रे. आणि त्याच माणसाला तू वांगं सांगितलं रे, वांगं दाखवलं. हा, अरे आम्हाला वांगही माहीत आहे, वांगाचं झाडही माहीत आहे, कारण आम्ही शेतकऱ्याचे पोरं आहे. आम्हीच वांगं पेरतो, टमाटे पेरतो, बटाटे पेरतो, सगळं आम्हीच पेरतो, तर आम्हाला सगळं माहीत आहे. आणि तू दाखवून राहिला, माझी शेती बघा, माझा ट्रॅक्टर बघा, माझं ऑफिस बघा, मी याची शेती करतो, टमक्याची शेती करतो, तू दाखवून राहिला. अरे तुला शेतकऱ्याच्या माणसानं, शेतकऱ्यानंच तुला वरतं उचललं रे, आकाशावर नेलं आणि तू आता स्वर्गात चढलेला, तुला गर्व झाला. त्या कारणामुळं तू आता शेतकरी एकजूट झालेला, जो शेतकरी एकजूट झालेला आहे त्याला ताटातूट करत आहे तू त्याची, तर हे तुला बरं वाटत नाही काय? तू हे शेतकरी एकजूट झालेला हे तुला बरं वाटत नाही का? तू ताटातूट का करून आला शेतकऱ्याची, हे माझं म्हणणं आहे. तुला असं वाटत असेल ते विदर्भातला कोणीच बोलून राहिला नाही. अरे आम्ही लय खुशनशीब आहे की आम्हाला शेतकऱ्यासारखा हा दाता भेटला आहे, आमच्या विदर्भात जन्माला आला माणूस. आम्ही लय खुशनशीब आहे की बच्चूभाऊ कडू आमच्या एरियातले आहे. लय खुशनशीब आहे आम्ही, आम्हाला गर्व आहे बच्चूभाऊंचा. कारण तू विचार कर राजा, तो माणूस अपंग, अंध, बेघर ते व्यक्ती असतात ना, त्याची पगारसाठी वाढ करण्यासाठी त्या माणसानं उपोषण केलंच केलं. त्या माणसाच्या शेतकऱ्याच्या मागण्याही सरसकट दाखवल्या सरकारला, सरकारला झुकवलं. अपंगाला विचार रे, बच्चूभाऊ कडू कोण आहे तर तुला डायरेक्टच सांगत, बच्चूभाऊ कडू त्यांचा आधार आहे, त्यांची काठी आहे, आंधळ्याचे डोळे आहे रे बच्चूभाऊ कडू. त्यांचा पगार विचार किती झाला, 2 ते 2,500 ते 3,000च्या आसपास पगार झाला त्यांचा महिन्याचे. पण विचार कर, अरे तुला अजून काहीच मालूम नाही रे. तुला फक्त दिसतं काय, तुझी शेती, तुझा बगीचा आणि तुझं ते झाकण झुले, आजूबाजूचे टोमणे मारणारे लोक आणि नासुकले लोक त्या एरियातले कमेंट करणारे, वा वा दादा काय चांगला करून राहिला, काय दादा चांगला करून राहिला. अरे शेतकऱ्याची जात नसते रे, शेतकऱ्याचा धर्म नसतो, शेतकऱ्याचा कुठलंच काही नसतो. शेतकरी हा एकच असतो आणि जात दोन प्रकारचे असतात, एक गरिबी आणि एक श्रीमंती.
आणि माझं काय मत आहे की तू शेतकऱ्याला भडकवू नकोस बच्चूभाऊ विरोधी, कारण तू बच्चू कडूंना तो बोलून राहिलास, पण शेतकऱ्याच्या मनात ज्या भावना बच्चू कडूबद्दल आदर सन्मान आहे तो खतम करण्याचा प्रयत्न चालू आहे तुझा. अरे असा करू नकोस. अशा करशील ना तर तुला असं वाटत असेल तुला बच्चूभाऊ कडूचे कार्यकर्ते तुला फोन करून राहिले, तुला शिव्या देऊन राहिले, हे करून राहिले, ते करून राहिले. एक सांगू का तुला, तुला धमकावून राहिले असं दुनियात, पण तुला एक सांगू का, तिथं चुकी दाखवून राहिले तुझी. तुला म्हणून राहिले रविराज, तू बच्चूभाऊच्या विरोधात जाऊ नकोस, त्यांना बोलू नकोस, कारण बच्चूभाऊ कडू कोण आहे तर आम्हाला माहीत आहे, त्यांचं वर्चस्व काय आम्हाला माहीत आहे. तुला फक्त त्यांची शिवी दिसली, तुला फक्त त्याच्या धमक्या दिसल्या, त्याच्यात तुला प्रेम नाही दिसलं बच्चूभाऊबद्दल, तुला ते नाही दिसलं. फक्त तू काय म्हणून राहिला आणि सोशल मीडियावर दाखवून राहिला, त्याचे नंबर टाकून राहिला, त्याचं कॉल रेकॉर्डिंग दाखवून राहिला, सगळ्या गोष्टी दाखवून राहिला. तेवढा शहाणा समजून राहिला तू स्वतःला की असं वाटतं की तू एखादा हरिश्चंद्राचा बाप आहेस. अरे दादा, तुला मी एक सांगतो गोष्ट ऐक. मी एक शेतकऱ्याचं पोरगा आहे. मीही हे बघ, मी पण शेतीत आहे. हे बघ, तुला पंप दाखवतो पाठीवरचं. हे पाय, हे मी आताच फवारा मारला. हे पाय, हे फवारा आताच मारला. तू म्हणतो ना तुझ्या म्या याच्यावर पाहिलं मी, तू म्हणतो ना शेती माझा हा प्लॅटफॉर्म आहे. अरे माया शेती माझा प्लॅटफॉर्म आहे. अबे झाकण झोला कोणी माझ्या बाया फोन पकडायला कोण नाही, मी स्वतः हातानं फोन पकडलेला आहे, पाहून घे. मी आता फवारा मारला पराठीत, तूर आहे माझी. ते तू दाखवून आला ना, 8 एकर शेत आहे माझ्याजवळ. कराळे सरनं म्हटलं तुला 1 गुंठा, बे 1 गुंठा नाही, 8 एकर शेत आहे. तर तुरीतून दाखवून आला, तूर नजर लागन. अरे दादा, नजर शेतकऱ्याची कशी लागणार? तुही तूर तुया, तुही तूर साजरी आहे ना, हे त्यापाशी ठेव. आमची तूर आमच्यापाशी, आमच्यापर्यंत आम्ही शेती करतो, त्यापर्यंत तू करतो, लक्षात ठेव. तुझ्या ठिकाणी 10 लोक तुला पैसे देत असन, त्यापाशी शिकायला येत असन, तू शिकव ना, शेतकऱ्याबद्दल चांगलं सांग ना. पण माझं म्हणणं काय आहे, कशाला तू उगाच लोक दुसरा टीका करून राहिला, हे माझं मत आहे. तू म्हणत आहे कार्यकर्ते मला फोन लावून शिव्या देऊन राहिले, रातचे बेरातचे करून राहिले. अरे बाबा, प्रेम समज, त्यांच्याबद्दल भावना समज का त्यांची इज्जत किती असन त्यांच्या मनात. आणि तू सोशल मीडियावर त्यांच्या पद्धतीनं वाईट बोलून राहिला. गाजर, चॉकलेट, खोके, हे न ते. माझं म्हणणं आहे, हे गोष्टी वापरावंच नाही माणसानं. कारण कसं आहे, हा माणसानं शेतकऱ्याच्या हितासाठी काहीतरी बोलला, शेतकऱ्यासाठी करू राहिला हा. नाही तर आतापर्यंत तो या कडला म्हणा, कुकडला म्हणा, आता इकडून तिकडून भटकला आला का कोणी? शेतकऱ्याबद्दल बोलते काय रे कोणी? शेतकऱ्याबद्दल कधी मोर्चा काढला का कर्जमाफीसाठी, या मालाला भावासाठी, या अपंगासाठी, बेघरांसाठी बोलला कोणी आहे? कोणी बोलणार? आता बोलूनच नाही राहिलं. राज्यसभेत म्हणा, विधानसभेत ना, केंद्रात कोणीच बोलून नाही राहिलं, कोणाचाच आवाज नाही आहे. फक्त आहे जातीभेद, दुसरं काहीच नाही. धर्म धर्माच्या भांडणं लावून देऊन राहिले, जातीवाद करून राहिले, दुसरं काहीच नाही. आणि आपण तुटलो आहे, शेतकऱ्याच्याकडे कोणतं सरकार लक्ष देऊन नाही राहिलं, हे तुला समजायला पाहिजे लेका रविराज. तू लेका बैताळल्यावानी बोलून राहिला, बैताळल्यावानी करून राहिला, तुला लाज नाही का, शरम नाही का रे कुठल्याच गोष्टीची? हा, माझं काय मत आहे, माझं काय मत आहे की तू शेतकऱ्याला गुमराह करू नकोस. शेतकऱ्याला हिंमत भेटली आहे 30 जून 2026, समजलं काय? 30 जून 2026 ह्या तारखेला कर्जमाफी नाही झाली तर तू बिंदास व्हिडिओ काढ, तुला नाही म्हणणार नाही. पण 30 जून 2026 एक तारीख दिलेली आहे कर्जमाफीची, तर राज्यात 30 जून 2026ला कर्जमाफी करणार, बिंदास करणार ते, कारण त्यांना माहीत आहे 5 वर्षात आम्हाला कधीही कर्जमाफी करावं लागते. तू 30 जून 2026लाच आम्ही कर्जमाफी करू. आणि काही शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे का बच्चूभाऊ कडून हे जी तारीख घेतली बा, हे तारीख उशिराची घेतली आहे, आता आता कर्जमाफी पाहिजे होतं. तर माय म्हणणं त्यांना एकच आहे, तुम्हाला आता कर्जमाफी पाहिजे, तुम्हाला आता कर्जमाफी पाहिजे. तर एक सरकार माहीत आहे का हे कोणाचं आहे? देवाभाऊंचं सरकार आहे. देवाभाऊ 5 वर्षात एक वेळा कर्जमाफी करणार. ते आता करणार या उद्या करणार या 3 महिन्यानं करणार. करणार म्हणजे एकच वेळा होऊ शकते, 5 वर्षात एकच वेळा होऊ शकते, कारण त्याला करा लागते. का करा लागते? कारण समोर येणारं सरकार त्याला असं वाटते नाही का आम्हाला मतं दिले नाही पाहिजे या लोकांना, आम्ही कर्जमाफी नाही केलं तर आम्हाला सरकार शेतकरी आमच्या विरोधात जाईल, आम्हाला मतदान करणार नाही, आम्ही निवडून देणार नाही. त्या कारणामुळं, कारण आपल्या महाराष्ट्रात 70 ते 80% शेतकरी आहे, मजूर वर्ग आहे, का त्याचेच मत आपल्याच मताच्या भरोशावर ते निवडून येतात. कळलं का? ह्या गोष्टी आपल्या दिमागात घेत जा, सगळ्या गोष्टी सगळं सांगाच नाही लागत. शेतकरी आहे आपण, अनपढ नाही आहे, अनपढ शिकलेले शेतकरी आहे आपण. आपल्या शेतकरी PhD झालेले शेतकरी आहे, आपण शेती करून राहिलो, अनपढ नाही आहे शेतकरी आपला, PhD झालेला शेतकरी आहे. समजला काय? तो ॲग्रिकल्चरवाला, ते कृषीवाले लोक आपल्यासमोर हे आहे म्हटलं, पाणी भरते. समजलं काय? कारण आपण प्रयोग करतो, ते प्रयोग करत नाही, ते शिक्षणाचं सांगते. आपण काय करतो? अंमलात आणतो सगळ्या गोष्टी. का आणतो अंमलात? कारण आपल्यासारखं ते कृषीतले लोक करू शकत नाही. PhD झालेले कास्तकार आहे आपण, शेतकरी आहे, आपल्यासारखा अनुभव कोणालाच नाही आहे, आपल्यासारखा अनुभव कोणालाच नाही. म्हणून म्हणत माझ्या शेतकऱ्यां मित्रांनो की तुम्हाला मी सांगून राहिलो, आता कर्जमाफी केली तर पुढच्या वर्षी तुम्ही कर्ज उचलान, अजून त्याच्यासाठी बोंबलत राहान. हे कर्जमाफी झाली पाहिजे. अबे आपल्याला सवय लागली आहे कर्जमाफीची, फुकटचं खायचं सवय पडली आपल्याला, हे जाणार नाही आपली सवय. जोपर्यंत फुकटचं खायची सवय बंद होणार आपली, तोपर्यंत आपल्याला असेच ते घासत राहणार, असेच घासत राहणार. अबे तुमच्या मालाला सडला भाव नाही बे, तुम्ही लाखाचं उत्पन्न चिल्लरच्या भावात विकून राहिले, याचं काहीच घेणं देणं नाही तुम्हाला, काहीच नाही. फक्त कर्जमाफी तुमच्या डोक्यात दिसते. अरे माय म्हणणं काय आहे, तुमच्या डोक्यात कर्जमाफी भरलेली आहे, फुकटचं खायचं भरलेले आहे, कारण सवय पडलेली आहे आपल्याला दरवर्षी कर्जमाफी मागायची. अरे ज्याचे घेतले त्याला तर द्यास लागन, ज्याचे घेतले त्याला तर द्यास लागन, आज नाही द्यान, उद्या नाही द्यान, परवा तर द्यास लागन. कारण 0% व्याजानं आपल्याला भरावं लागते पैसे, 0% व्याजानं आपल्याला सरकारला पैसे द्यावं लागते, बँकेला पैसे द्यावं लागते, ज्याचे घेतले त्याचे. म्हणजे 2 लाखाचे 2च लाख द्यावं लागते. व्याज आहे काय कमेंट करून सांगा. तर मग मला सांगा तुम्ही, आणि तुम्ही कर्जमाफीसाठी आवाज का उचलता, मग मालाला भावासाठी का नाही उचलत बा? हे माय म्हणणं आहे. हा, आता कर्जमाफी केली 30 जून 2026ला न होता आता के झाली असती कर्जमाफी, बच्चू भाऊनं दिली असती करून, तर पुढच्या वर्षी तुम्ही अजून कर्ज उचललं असतं, अजून वाट बघितली असती तुम्ही कर्जमाफीची. हा, का धंदा लावला का रे? फुकट आहे का रे? पैसा झाडाला लागतो का रे? हा, फुकट आहे का कर्ज? अबे, सरकारवरही बोजा बसते ना, विचार कर बरं, सरकारही बोजा बसते, सरकारला लय विचार करावा लागते. हा, माय म्हणणं एकच आहे, सरकारला एकच म्हणण्याचं, तुम्ही 5 वर्षात एक वेळा कर्जमाफी तर करता, त्याच्यापेक्षा कर्जमाफी न करता 5 वर्ष आम्हाला मालाला भाव द्या चांगला. हे नाही दिसत तुम्हाला, हे नाही दिसत. अबे, असे कास्तकार आहे कोणकोणचे, ते दरवर्षी कर्ज भरत राहते, दरवर्षी कर्ज भरत राहते, कारण त्याला माहीत राहते का पुढच्या वर्षी मला कर्ज उचला लागते. त्या कारणामुळे तो कास्तकार दरवर्षी कर्ज भरत राहते. मग त्याचं काय? त्याला न्याय भेटणार आहे काय? नाही भेटणार. अबे, न्याय कोणाला भेटतो? कर्ज कोणाच्या अंगावर जास्त माहीत आहे काय? 150, 100, 50 एकरवाल्याच्या अंगावर कर्ज जास्त आहे. ते लाखानं करोडानं उचलते कर्ज. सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अंगावर एवढं कर्ज नाही आहे. बँका त्याला उभंही करत नाही. सर्वसामान्य माणसाले मालाला भाव पाहिजे, म्हणजे मालाला भाव शेंड्यापासून तर बुडापर्यंत सगळ्यांना एकसारखा भाव भेटते. हा, विचार करा बरं, आपण त्याच्यावरनं भांडता, त्याच्यावरनं बोलता, त्याच्यावरनं उपोषण करता, त्याच्यावरनं अधिवेशन करता, मोर्चे काढता, आपण फक्त कर्जमाफीसाठी बोंबलतो. अरे, आपल्याला चव लागलेली आहे, सवय पडलेली आहे, आपली सवय कशी जाणार कर्जमाफीची? आपल्याला मालाला भाव नाही पाहिजे, कर्जमाफी पाहिजे. अबे, ह्या वर्षी दिल्यावर पुढच्या वर्षी कर्ज उचलणार असे तू, उचलल्यावर त्याच्यासाठी बोंबलशील कर्जमाफीसाठी का? ते धंदे चालू केले काय? अबे, ते धंदे बंद करा ना. मालाले भाव असला ना तर कर्ज घ्यायची गरजच नाही पडत. कायले आत्महत्या करावं लागते? हा, मालाले भाव असला तर. ते नाही दिसत तुम्हाला आणि उलट सुलट बच्चू भाऊले बोलत राहता. आता लक्षात ठेव साबळे भाऊ, बच्चू भाऊवर काही बोलू नको. हा, तुला बच्चू भाऊले भेटायचं असन विदर्भात ये, भेट त्यांना, क्षमा माग, हातपाय जोड त्याच्यासमोर, क्षमा करून टाकन. समजलं काय? बरोबर भाऊ नाही कमेंट करून सांग, फॉलो कर, शेअर कर. यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब कर चॅनलला आणि फेसबुकवर बघत असाल तर फॉलो कर आणि इंस्टाग्रामवर बघत असाल तर फॉलो कर. जय जवान, जय किसान.